कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील Shrivardhan किनाऱ्यावर पुन्हा एकदा अंमली पदार्थांचा मोठा साठा सापडल्यानं खळबळ उडाली आहे. Shrivardhan तालुक्यातील दिघी सागरी पोलीस ठाणे हद्दीतील मनेरी नानवली समुद्रकिनारी हा चरस आढळून आलाय. तब्बल अकरा किलो नऊशे सहासष्ट ग्रॅम वजनाचा हा अंमली पदार्थ असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात या जप्त केलेल्या चरसची किंमत सुमारे एकोणसाठ लाख त्र्याऐंशी हजार रुपये इतकी असल्याचं समजतंय. समुद्रकिनारे किनाऱ्यावर वाहून आलेला हा चरसचा साठा दिघी सागरी पोलिसांनी तात्काळ जप्त केला आहे. या घटनेमुळे किनाऱ्यावर अंमली पदार्थांची तस्करी होत असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वीही अशाच प्रकारे अंमली पदार्थांचे साठे किनाऱ्यावर अनेकदा आढळून आलेत. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन दिघी सागरी पोलीस अधिक तपास करत आहेत. अंमली पदार्थाचा हा साठा नेमका कुठून आला आणि कोणासाठी होता याचा शोध पोलीस घेत आहेत.